गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आता बघा अं, सकाळ झाली आणि सकाळची वेळ आहे. आता मी कुकरमध्ये टाकले. आता मी करणार आहे पॉपकॉर्न. तर डाळ टाकली इकडे शिजायला. तर डाळ टाकली मी आता इथे शिजायला. डाळ शिजवून घेतली, चांगली शिजली आता डाळ. आणि त्याच्यानंतर मग आता परीला आता भूक लागली, तोपर्यंत म्हणलं हिला पॉपकॉर्न करावे. तर आता मी ही ना अं, काल डीमार्ट मधून आणलेले चीज पॉपकॉर्न आहे बघा, ही ऑइली ऑइली असते ह्याच्यात आणि हे चीज वाले आणि सिंपल पण एक आणलेले. म्हणलं हे एकदा ट्राय करून बघावं. तर इथं मी आंघोळ झाली परीची, तर कशावर बसली बाळा तू? <laughs> मजा येते काय तुला लय? तर शंभू गेलाय आंघोळीला बघा. आणि हा मुलगा लय मला वैताग त्रास देतो. झाली का आंघोळ? बघू बघू कुठं बसलाय. लय येड आहे बघा मुलगा. तर चला आता मला आवरायचंय पटकन. काय ग?
तुला माहितीये का, तुझं पॉपकॉर्न पॉपकॉर्न टाकलंय, ते वरतून खाली येत आहे.
हम्म. हा. <laughs> कुकर मध्ये आता टाकले ना तर ते वरती भाजते का?
वाजतंय वाजतंय वाजतंय.
हा, म्हणजे ती हे व्हायला लागले, तयार व्हायला लागले ते. आणि तयार व्हायला लागले की ते उडते, ते आवाज येतो टप टप. तर तीच परी सांगत आली. आवडतात ना बाळा तुला?
हम्म.
तर मला आज गुरुवार पण आहे आणि मला लेपन पण करायचे बाहेर. आणि आज उशीर झाला उठायला, तरी सुट्टी असली की मुलांचं असंच असतं, जरा उशीरच होतो उठायला. तर असं आलं झाले. आणि ह्याच्यात मीठ वगैरे सगळं असतंच वाटतं आधीच, म्हणून मी काय टाकलं नाही वरून. लागते का बाळा मीठ?
हम्म.
हम्म अगं त्याच्यासोबत कशी खाणार आहे?
नाही चालेल.
हम्म मीठ लागते बरं का, म्हणजे आहे बरोबर लागते. मीठ टाकायची वरून गरज नाही है ना बाळा?
हम्म.
हम्म तर छान लागते.
अयो, ते पुरलं नाही.
हम्म तर शंभूच झाली आत्ताच आंघोळ है ना बाबू? हम्म
बाबू कसं?
तर माझा आता सगळा पोळ्याचा स्वयंपाक म्हणजे आता पण झाला, स्वयंपाक झाला. आणि आता इथं बघा, आता मी सगळं आवरलंय, किचन वगैरे भांडे वगैरे सगळे घासले. आणि परी गेली इथंच, शेजारची दिदी आहे तिच्याकडे साडी घालायला गेले. तर ती दिदी म्हटले मी काकू अं, ही घातली, साडी घातली, तुम्ही पण तिला साडी घाला नाहीतर मी घालते म्हणून असं तिने म्हटले. तर गेले दोघं पण तिच्याकडे साडी म्हणजे परीला साडी घालायला गेली. तर तोपर्यंत मी आवरलं सगळं, किचन वगैरे सगळं झालं साफ करून. आणि लाईट गेली शिवाय आणि माझ्या मोबाईलमध्ये टक्के चार्जिंग कमीच आहे, म्हणून मला तर वाटते आज लाईट येते का नाही काय माहिती, कारण का काम वगैरे चाललं असेल लाईटीचं ह्याचं म्हणून गेली. तर आता मी दाखवते तुम्हाला काय काय केलंय. म्हणजे अं, म्हणजे दोनच पोळ्या केल्यात, कारण का म्हणजे ह्यांनी पण नाहीत अजून, मग आम्हाला किती लागणार आहे म्हणून मी दोन केल्यात आणि आल्यानंतर त्यांना गरम गरम करता येईल. आणि भात आमटी एवढंच केलंय बस. आणि संध्याकाळी बघू भजी वगैरे काहीतरी करता येईल. आणि मग म्हणजे मुलं खात नाहीत भजी आणि मला पण आवडत नाही म्हणून मी आता काही केलं नाही, फक्त भात आमटी आणि पोळ्या केल्यात. आणि मग ह्यांनी आल्यानंतर मग भजी करेल. किंवा आता आता किती वाजलेत तुम्हाला सांगते ना, तर सगळं माझं आता वाजलेत सव्वा तीन झालेत आता. तर माझं सगळं काम वगैरे झालं घरातलं, फक्त धुणं राहिले, कारण का लाईट गेल्यामुळं मशीनला तसेच कपडे राहिले, म्हणजे टाकले नाहीत पण तसेच आहेत कपडे खाली, म्हणून लाईट आल्यानंतर मग कपडे धुवायचे फक्त. असं बनवले. म्हणजे मुलांचं इतकं मध्ये मध्ये गोंधळ असतो ना, घरी असलं का नाही इतकं गोंधळ करतात ना, लय गोंधळ करतात. आणि त्यात माझा स्वयंपाकाचा राडा आणि त्यात पोळ्याचा म्हटलं की मग तर जास्तच मला येड्यागत होतं. तर चला असतो. आणि मुलं गेले तिकडं म्हणून जरा शांत वाटायला लागले. तर मी तुम्हाला आता दाखवते काय केलंय काय नाही ते, तर बघा. तर ह्याच्यात आमटी केली आणि म्हणजे जास्त तिखट नाही केली, तुम्ही म्हणताल तरी नाही काय नाही, जास्त तिखट नाही मी करत, मुलांना खात नाही तिखट म्हणून. आणि ह्याच्यात भात केलाय, भात आहे. आणि इकडं काय बाय असं सकाळची मी हे केली होती मसूरची डाळ केली होती, तर ह्या मसूरची डाळ वगैरे आहे, ह्याच्यात पॉपकॉर्न आहेत. पोळ्या मी दोनच केल्या, जास्त नाही केल्या. तुम्हाला म्हटलं ह्या दोन पोळ्या इकडं आणि एक चपाती खाली, एवढीच बस होते आम्हाला. दोन तिघांपुरते आम्ही जास्त लई खात नाही. आणि ह्यांनी आल्यानंतर मग करता येईल आधी. तर इथं ना मी सगळं माझं हे काल तुम्हाला म्हणलेलं खायला आणलेलं पोरांचं, तर इथं सगळं ठेवलंय, असं वालं लावलंय मी. तर असं माझं सगळं आवरून झालंय. आणि काल मी दाखवणार होते पण मला काही वेळच भेटला नाही म्हणून मी नाही दाखवलं. तर हे असं वालं ठेवलंय मी सगळं आवरून, जेणेकरून मुलांना पटकन हातात येईल हे खायला घ्यायचं म्हणून मी इथं ठेवलंय असं त्यांचं.
आता ही परीला घातली साडी बघा, आणि अशी घा अशी घातली.
तलवार आणि पाहिलं तलवार आ, तलवार तलवार तलवार
तर दिदी तिची मैत्रीण तिने पण घातली म्हणून तिचं चाललंय मम्मा मला पण घाल म्हणून. ए गपरे शंभू, आणि शंभू नाही तर तिला ह्या करतोय बघा, येड्यागत करतोय है ना परी.
तलवार डावर ढुंगे ढुंग्या ढुंग्या होते का तू?
बाकी तर ही अशी टिक्का काढलाय हातावर, चंद्रकोर काढली. आणि बघू परी असं काही बाई लुक केलाय नट्टापट्टा बघा. <laughs> खुश का? तिचं लई उशीर झालं चाललेलं, मम्मा मला पण साडी घालायची है ना, मम्मा मला पण साडी घालायची. आणि हेअरस्टाईल अशी केली बघू, हेअरस्टाईल अशी केली. <laughs>
लय घाण दिसते लगा असे.
ए तसं नाही बोलायचं. वा वा छान छान. आणि आकडा घ्या माग, ते आकडा घ्या माग.
ते असं असं घे ना.
हम्म. <laughs> खुश का बाळा?
खुश आहेस का?
तर आता फोटो काढायचे आहे ना, फोटो काढायचे.
खुश आहेस का?
शंभूनी पण इकडे मेकअप केलाय, बघू शंभू. शंभूनी पण इकडे मेकअप केलाय.
आंटी, आम्ही पाच मिनिटं आलो.
वाव
आंटी, आम्ही पाच मिनिटं आलो.
वाव.
मम्मी, पाच वाजता आलो. पाच वाजता असं चल चल वापस. हा, आता चल चल.
हम्म.
कस काय?
तर चला आता मी गेले होते मुलं क्लासला. परीची साडी काढली पहिल्यांदा, कारण का मग मॅडमचा टीचरचा मेसेज आला की आहे क्लास म्हणून. तर मग पटकन तिची साडी वगैरे बदलली आणि थोडेसे दोन चार तिचे फोटो वगैरे काढले. तेवढेच खुश होऊन जातात मुलं पण, म्हणून म्हटलं थोडंसं हे करावं. तर शंभूचं काय चाललेलं, तिला असं काय कळलं का नाही तिचं नटण्याचं खटण्याचं, तिच्याकडे तिचं थोडं जरी काय केलं तरी त्याला इतकं म्हणजे तोंड बारीक करून बसतो त्याचं असते. म्हणजे त्याला काही जरी केलं ना, मी किती जरी नटवलं काय केलं तर तो त्याचं तोंड बारीकच असतं आणि रुसून बसतं असंही त्याचं. म्हणजे त्याचं म्हणणं असतं एकच की तू तिलाच साडी घालते, साडी सगळं तिचंच नट नटवते, तिला नटवते खटवते आणि तिचंच आवरते आणि माझं आवरत नाही, असं त्याचं चालू राहतंय. आता इथं माझी चांगली रा लेपन वगैरे करून झालं चांगलं आणि मी नंतर रांगोळी काढायला घेतली. रांगोळी माझी सी साधी सिंपलच असते. मी खाली पण काढते रांगोळी अशी उंबरठ्याच्या खाली पण, पण पहिल्यांदा काढत होते आल्याला इथं पण. आता कसं होते, मुलं आले का नाही मग ते मुलं सगळीकडं रांगोळी करतात बघा, घरात पण म्हणजे रांगोळीच लागते आणि पायाने सगळीकडं होऊन जाते, मुलं राडा करून जातात सगळीकडं राडा, म्हणून मी रांगोळी जास्त काढत नाही, फक्त पाऊलच काढते, जास्त मी काही लई काढत नाही. आणि मला एवढी येत येते रांगोळी, पण मला ह्या मुलांमुळेच काढूशी वाटत नाही, कारण का सगळीकडं मग कचकच होते, पायाखाली येतं, मग ते बरोबर नाही वाटत. किती पण स्वच्छ ठेवलं तरी ते घाण होऊन जातं आणि पायाखाली सारखं आलं तर ते बरोबर नाही वाटत, मग म्हणून मी खाली नाही काढत तिथं रांगोळी, फक्त पावलं काढते आणि दिवा वगैरे लावते. तर मी अशी करते साधी सिंपल, तुम्ही कशी करता ते सांगा नक्कीच. आता मला मला तर जशी जमते तशीच मी करते सिंपलच, एवढी तर मला काही जमत नाही. तरी इथं बघा आता माझे रांगोळी काढून झाले आणि कलर भरते आणि त्याच्यानंतर मग हळदी कुंकू लावून घेते, दिवाबत्ती करते. मस्त वाटतं एकदम, हे छान वाटतं बघा केल्यावर. मग तर त्याच्यानंतर मुलांचा टायमिंग होत होता येण्याचा, एक तासाचा क्लास तो क्लास असतो, तर पटकन होऊन जातो, वेळ निघून जातो. तर बारा होतं म्हणून काही दिवा लागतच नव्हता, तरी म्हणलं कसं लागतोय का नाही काय माहिती, पण लागला. आणि तर चला आता मग इथंच थांबते, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.